नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मिरजेत अज्ञातानं पेटवली दुचाकी. गुरुवार पेठ गवळी गल्लीतील घटना. शहरातील गुरुवार पेठ गवळी गल्ली येथे अज्ञात व्यक्तीने एका दुचाकीस पेटवून दिल्याची धक्कादायक घटना बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. गजानन दत्तू कबाडे, राहणार गुरुवार पेठ गवळी गल्ली, यांची HF deluxe दुचाकी MH 10 BQ 9717 त्यांनी त्यांच्या घराजवळ पार्क करून ठेवली होती. दरम्यान रात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने ही दुचाकी पेटवली. त्यावेळी घरात झोपलेले गजानन यांचे लहान भाऊ यांना खिडकीतून धूर येत असल्याचं लक्षात आलं. त्यांनी तात्काळ दरवाजा उघडला असता गाडी जळत असल्याचं दिसून आलं. त्यांनी तातडीनं आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत दुचाकी पूर्णतः जळून खाक झाली होती. घटनेनंतर अज्ञात आरोपी घटनास्थळावरून फरार झाला. या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. या प्रकरणामागे कोणते कारण आहे हे अद्याप अस्पष्ट आहे. स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं असून परिसरातील CCTV footage तपासण्याचं काम सुरू आहे. या घटनेचा अधिक तपास मिरज शहर पोलीस करत आहेत. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.